नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Ashwini Bankar Math Funda या YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या स्पर्धेच्या युगात सरकारी नोकरीसाठी मोठ्या प्रमाणात स्पर्धेला तोंड द्यावे लागते. सोबतच वर्षानुवर्षे अभ्यास करावा लागतो, पुस्तके वाचावी लागतात. परंतु अशा स्पर्धेच्या युगात अशी एक सरकारी नोकरी आहे ज्यासाठी परीक्षेची गरज नाही ना मुलाखतीची गरज आहे. एक चांगल्या जागा यामध्ये असतात, घराजवळच पोस्टिंगही मिळून जाते. खरंच मित्रांनो, ही संधी आहे. ती संधी म्हणजे कोणती, तर आत्ता आलेली पोस्टाची जाहिरात. यात फक्त 10वीच्या मार्कांवर भरती होणार आहे. यात कुठलीही परीक्षा नसणार ना मुलाखत असणार आहे. फक्त 10वीला तुमचे मार्क्स आहे त्यानुसार मेरिट लिस्ट लागेल व डायरेक्ट निवड होणार आहे व तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन तुम्ही पोस्ट जॉईन करू शकता. याच भरतीविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मग व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर मिळूनही जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्याची लिंक देईल, एकदा तुम्ही ती जाहिरात किंवा नोटिफिकेशन बघून घ्या. भरण्यासाठी दुहेरी नोंदणी चालणार नाहीये, म्हणजेच एका डिव्हिजनमध्ये म्हणजे एक प्रत्येक डिव्हिजनमध्ये फॉर्म भरता येणार नाही, तर एकच फॉर्म आणि एकाच डिव्हिजनमध्ये भरता येणार आहे. म्हणजेच तुम्हाला एकदाच फॉर्म भरायचा आहे. रिपीट झालेला फॉर्म ग्राह्य धरला जात नाही. त्यामुळे दोनदा डबल डबल फॉर्म न भरता एकदाच फॉर्म भरा आणि डिव्हिजननुसार जागा एकदा बघून घ्या व कोणत्या डिव्हिजनला जास्त जागा आहेत त्यानुसार तुम्ही तुमची फॉर्म भरू शकता. काय आहे आजचा व्हिडिओ आपला, तर परीक्षा नाही मुलाखत नाही, थेट 10वीच्या मार्कांवर सरकारी नोकरी मिळवण्याची सुवर्ण संधी. फक्त 10वीचे मार्क्स, 10वीच्या मार्क्सवर तुमची मेरिट लागणार व तुमचे direct selection होणार. तर ती कोणती जागा आहे, तर ती आहे ग्रामीण dak sevak ऑनलाईन एंगेजमेंट जानेवारी 2026चं नोटिफिकेशन आलेलं आहे. त्यामध्ये 3 पोस्ट दिलेल्या आहेत, branch post master, assistant branch post master आणि dak sevak. या 3 पोस्ट सांगितलेल्या आहेत. त्यासाठी महत्त्वाच्या तारखा आहेत. या परीक्षेसाठी महत्त्वाच्या तारखा कोणत्या, तर महत्त्वाचे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म हे कधीपासून, 31 जानेवारी 2026 ते 14 फेब्रुवारी 2026 पर्यंत ऑनलाईन फॉर्म तुम्ही भरू शकता. म्हणजेच काय, तर ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. जर फॉर्म भरताना काही चूक झाली तर त्यासाठी करेक्शनसाठी तुम्हाला 18 फेब्रुवारी 2026 ते 19 फेब्रुवारी 2026 पर्यंत करेक्शन विंडो ओपन राहणार आहे. त्यावेळेस 18 ते 19 म्हणजे 2 दिवसात तुम्ही तुमचा फॉर्म जर चुकला असेल तर तो करेक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर पगार सांगितलाय, ब्रांच पोस्ट मॅनेजरसाठी 12,000 ते 29,380 पर्यंत त्यांचा पगार जातो.
असिस्टंट ब्रांच पोस्ट मॅनेजर व dak sevak यांसाठी पगार 10,000 ते 24,470 पर्यंत असतो. वयोमर्यादा काय सांगितली तर कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 40 वर्ष. त्यानंतर रिलॅक्सेशन कोणाला आहे तर SC ST साठी 5 वर्ष, म्हणजे SC ST चे मुलं 45 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. OBC साठी 3 वर्ष, पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी म्हणजे 10 वर्ष, person with benchmark disability plus तो SC ST असेल तर त्याच्यासाठी 15 वर्ष आणि पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी अधिक OBC असेल म्हणजेच OBC मधील जर तो व्यक्ती असेल तर त्यासाठी 13 वर्ष एज रिलॅक्सेशन आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय सांगितलंय तर तुम्हाला फक्त 10वी पास हवी व तुम्हाला 10वीमध्ये मराठी हा विषय असायला हवा, म्हणजेच काय तर मराठी तुम्हाला यायला पाहिजे. आणखी काय सांगितलं, नॉलेज ऑफ कम्प्युटर, कम्प्युटरचं नॉलेज तुम्हाला असायला पाहिजे आणि तुम्हाला सायकलिंग यायला हवी, म्हणजे सायकल चालवता यायला पाहिजे असं त्यांनी क्वालिफिकेशन मागितलेलं आहे. त्यानंतर निवड प्रक्रिया काय असणार तर 10वीच्या मार्क्सनुसार तुमची निवड यादी लागणार आहे. म्हणजे डायरेक्ट 10वीचे मार्क्स कोणतीही परीक्षा न घेता तुम्ही फॉर्म भरशाल तेव्हा तुम्हाला 10वीचे मार्क्स विचारणार, त्या 10वीच्या मार्क्सवरच तुमची निवड यादी लागणार आहे. म्हणजेच कोणतीही परीक्षा नाही, कोणतीही मुलाखत नाही, डायरेक्ट तुमचे 10वीचे मार्क्स बघून डायरेक्ट निवड यादी लागेल व त्यानुसार तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन तुम्हाला जॉईन केल्या जाईल, म्हणजे सरकारी नोकरी मिळून जाईल. हा फॉर्म भरण्यासाठी परीक्षा शुल्क किती असणार तर परीक्षा शुल्क हे 100 रुपये असणार आहे. सर्व महिला, SC ST candidate, person with benchmark disability, trans woman applicant म्हणजे या सर्वांना, सर्व महिला, कोणतीही महिला असेल, SC ST चे स्टुडंट असतील, कोणतेही ॲप्लिकंट मुलं मुली कोणतेही, ट्रान्स वुमन महिला असतील, या सर्वांसाठी फी नाही, म्हणजे फॉर्म भरायला त्यांना कुठलीही फी लागणार नाही. व निवड प्रक्रिया काय असणार तर फॉर्म तुम्ही एकदाच भरू शकता व एकाच डिव्हिजनमध्ये फॉर्म भरू शकता. फॉर्म कसा भरायचा याविषयी व्हिडिओ लवकरच आपल्या YouTube चॅनलला मिळून जाईल, तर सर्वांनी हा फॉर्म भरून टाका. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तुम्ही हा जॉब जॉईन करून तुम्ही तुमची स्पर्धा परीक्षेची तयारीही चालू ठेवू शकता, म्हणजेच थोडंसं इन्कम हातात असतं व जॉब सिक्युरिटी असते. म्हणजे आहे कोणतीही परीक्षा नाही, कोणतीही मुलाखत नाही, direct selection फक्त 10वीच्या मार्क्सवर. त्यासाठी सर्वांनी हा फॉर्म अवश्य भरा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.